मी सर्वांना नमस्कार करतो. आम्ही तुमच्या संपर्कात आहोत GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार अभ्यास करू. आपण इच्छित असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही सुचवितो की आम्ही विचाराधीन कंपनीच्या प्रत्येक निर्देशकाचा अधिक बारकाईने विचार करू. आता आम्ही कंपनीच्या मुख्य मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. Corp टिकर H N I. हे पुनरावलोकन एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी Corp उपवर्गातील आहे. फर्निचर प्रॉडक्ट्स पंचवीस कंपन्या तुलनेमध्ये सहभागी आहेत. आम्ही व्हिडिओच्या शेवटी ऑर्डरवरील निर्णय पाहू. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल आहे दहा पैकी सहा पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल एक पॉइंट आहे. जर तुम्ही व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या बाजारपेठेत आम्ही पाहू संपूर्ण बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक आठ गुण आहे. सहा पूर्णांक पाचच्या कंपनीच्या स्कोअर विरुद्ध कॉर्पोरेशन. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे कॉर्पोरेशन आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहणार आहोत की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स कोर्प वजा बदल दर्शविला पंधरा पूर्णांक सहा टक्के. एकतीस पूर्णांक सात टक्के उपवर्गातील किमतीतील बदलांच्या विरोधात आहेत. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल कॉर्पोरेशन मूल्य दोन डॉलर सहा सेंट अब्ज. उपवर्गाचे बाजार भांडवल बत्तीस डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य शून्य डॉलर एक्याऐंशी सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवलीकरण अकरा अब्ज डॉलर्स आहे. बाजारातील समभाग आणि शिल्लक भांडवलीकरणाची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. शेअर कॉर्पोरेशन बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये सहा पूर्णांक पाच शून्य पाच टक्के आहे. पुस्तक मूल्य सात पूर्णांक चार दोन सहा टक्के आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले एक पॉइंट. संस्थेचे कर्ज पॉइंट पाचशे चौऱ्याऐंशी अब्ज इतके आहे.
कर्ज ते बुक व्हॅल्यू कंपनीच्या इक्विटीच्या बहात्तर टक्के प्रतिनिधित्व करते. कंपनीचे कर्ज मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचे किंमत ते कमाई गुणोत्तर चौदा आहे. उपवर्गासाठी सरासरी एकोणपन्नास पूर्णांक सहा आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा एकशे अठ्ठेचाळीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी नफा एकशे शहाऐंशी डॉलर दशलक्ष होण्याचा अंदाज आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर शून्य पूर्णांक आठ आहे. उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक एक आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीचे बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल दोन हजार पाचशे ऐंशी डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल तीन हजार एकशे दहा डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्रीच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री मार्जिन पाच पूर्णांक सात टक्के आहे. उपवर्गात सरासरी दोन पूर्णांक दोन टक्के आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिन मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपश्रेणीनुसार कर्मचारी संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा सात पूर्णांक सात आठ पाच टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा वीस टक्के जास्त आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम दोनशे अडुसष्ट हजार डॉलर्स इतकी आहे. उपश्रेणीसाठी ते तीनशे एकवीस हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाचे मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा पॉइंट दोन हजार आहे. सहा पूर्णांक पाच हजार डॉलर्सच्या उपश्रेणीमध्ये सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण.
संस्थेच्या प्रत्येक वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या विक्रीचा हिस्सा तीनशे पस्तीस हजार डॉलर्स आहे. उपवर्गात दोनशे नव्याण्णव हजार डॉलर्स. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण सहा पूर्णांक पाच टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी पाच पूर्णांक एक टक्के. सूचक चौदा कंपनीसाठी चव्वेचाळीस टक्के पातळी दाखवते कॉर्पोरेशन. उपवर्गात ही पातळी पासष्ट टक्के आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे पंचेचाळीस डॉलर एक सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे सहासष्ट डॉलर चौऱ्याहत्तर सेंट आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. मूल्यांकन परिणामांवर आधारित कोर्प स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. पंचेचाळीस डॉलर दोन सेंट वर खरेदी व्यापार उघडा. करार खुला आहे कारण कंपनीकडे तुलनेने उच्च रेटिंग आणि किंमत गतिशीलता आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन मॉडेलवर आधारित आहे अकिमच्या निर्देशांकावर. नफा घ्या पन्नास पूर्णांक नऊ नऊ वर सेट केला आहे. स्टॉप लॉस एकोणचाळीस पूर्णांक शून्य पाच वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास नंतर अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंग सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या कामकाजाच्या दिवशी. टिकर अ एन I P एक काउंटरवेलिंग विक्री व्यवहार आहे. बॅलन्सिंग ऑर्डरवरील व्हिडिओ चॅनेलवर प्रकाशित केला जाईल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मूलभूत किंवा संतुलित एक. दुसरी ऑर्डर शेवटच्या किमतीवर निश्चित केली आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे खूप खूप आभार. GURU.Markets.